स्वामींचा मिळालेला शांत संकेत AnubhavKatha. कधी कधी स्वामी उत्तर शब्दांनी देत नाहीत, ते शांत संकेतांनी देतात. ही कथा एका भक्ताची, ज्याच्या आयुष्यात त्या दिवशी सर्व काही चुकत होतं. नोकरी, घरची परिस्थिती, मनाची घालमेल, सगळं एकदम कोसळल्यासारखं वाटत होतं. रात्र झाली, सगळे झोपले, पण तो मात्र छताकडे बघत एकच प्रश्न विचारत होता, स्वामी, तुम्ही माझ्यासोबत आहात ना? अचानक खोलीत एक अगदी हलका प्रकाश चमकतो. वारा नसतानाही खिडकीची पडदी हलतात आणि त्याच्या खांद्यावर असा एक सौम्य स्पर्श जाणवतो, जणू कुणीतरी प्रेमाने हात ठेवला आहे. तो घाबरत नाही, कारण त्या स्पर्शात भीती नव्हती, शांतता होती, आधार होता, स्वामींची कृपा होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याच्या मनात एक ओळ अगदी स्पष्ट उमटलेली होती, आत्मविश्वास हरवला की स्वामी जवळ येतात. त्या दिवसापासून त्याने एक गोष्ट जाणली, स्वामी कधीच दूर नसतात. कधी आपण थकलो की ते आपल्या मनाला शांत स्पर्श देऊन जातात. लक्षात ठेवा, स्वामी त्यांच्या भक्तांच्या पाठीशी सदैव असतात. स्वतःवर आणि स्वामींवर अटळ विश्वास ठेवा. श्री SwamiSamarth.